हिंगणा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळालेला आरोपी चाळीसगावात सापडला. चाळीसगाव नागपूरमधील हिंगणा पोलीस स्टेशनमधून पळून गेलेला एक आरोपी चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी मोठ्या हुशारीने पकडला आहे. वैद्यकीय तपासणीसाठी नेत असताना हा आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला होता. आता त्याला पुन्हा नागपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. काय आहे प्रकरण? तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश भिकन गोसावी, वय वीस नावाचा आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला. त्याला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात असताना तो पोलिसांना चकमा देऊन फरार झाला. त्यामुळे त्याच्याविरोधात नागपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चाळीसगाव पोलिसांची कारवाई. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की हा आरोपी डोण, तालुका चाळीसगाव येथे त्याच्या मावस भावाकडे लपून बसला आहे. ही माहिती मिळताच चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी तात्काळ सापळा रचला आणि आरोपीला पकडले. त्यानंतर त्याला नागपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. यामध्ये पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक राहुल राजपूत, युवराज नाईक, संदीप पाटील, ओंकार सुतार, विजय पाटील आणि सुनील पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे.